हा जो आहार आहे ते केवळ तोंडाने घ्यायचाच आहार नाही, प्रत्येक इंद्रियाने माणसाला आहार घ्यायचा आहे. आणि आपल्याकडे एकादशीचं व्रत आहे. एकादशी शब्दाचा अर्थ 11 इंद्रियांनी करायचं व्रत आहे, त्याला म्हणतात एकादशी. म्हणजे डोळ्याची सुद्धा एकादशी आहे. डोळ्यांनी त्या दिवशी भगवंताचंच पाहायचं, बाकी काही पाहायचं नाही. कानाने भगवंताच्या विषयी ऐकायचं, पायाने भगवंताच्याच दर्शनाला जायचं, हाताने भगवंताकरताच सेवा करायची. असं 11 इंद्रिय आपली देवाकडे लावणं ही खरी एकादशी आहे. आपण फक्त तोंडाची एकादशी धरतो. तोंडाची म्हणजे ती तोंडाची सुद्धा आपल्याकडून धरली जात नाही. जशी एकादशी सांगितली तशी आपल्याकडून घडत नाही. एकादशी आणि दुप्पट. एखाद्याने निराहार धरून एकादशी धरली, पण कानाने काहीतरी ऐकलं, डोळ्याने काहीतरी पाहिलं, समजायचं त्याची एकादशी मोडली. डोळ्याने मोडली, कानाने मोडली. म्हणून सगळी इंद्रिय जी आहेत ती देवाकडे लावायची. आहार जो असतो तो सगळ्या इंद्रियाकडून घेतला जातो आणि म्हणून सात्विक आहार सेवन केला पाहिजे. त्याच्याकरता सात्विक संग पाहिजे आणि सात्विक भोजनसुद्धा पाहिजे, कारण भोजनावर सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे.